त्याचबरोबर हेअर कटिंग करायची असेल तर केसांमध्ये तेल नको आहे, शॅम्पू केलेलं असावं, कंडिशनर केलेलं असेल तर उत्तमच. तर त्या ठिकाणी तुम्ही पहिले कधीही कटिंग करायच्या वेळेस तेल नाही ना हे लक्षात घ्यायचं. आता आपल्याला या ठिकाणी केसात तेल नाहीये, आपण पाणी लावून घेतलं, परत तुम्ही म्हणसाल ताई केसांमध्ये तेल का नको. तेल जर असेल तर आपली जी कैची असते तर ती केसांमधून सटकली जाते, आपल्याला जसा पाहिजे तसा हेअरकट मिळत नाही. मग तो कोणताही असू द्या, स्ट्रेट कट असू द्या, you cut असू द्या, डीप you cut असू द्या, ली स्टेप कट, ब्लंट, कुठलेही च्या लेवल, खांद्याच्या लेवलमध्ये जे कान असतं ते अशा लेवलमध्ये आपले केस असले पाहिजे, बरोबर. त्याचबरोबर या ठिकाणी बघा, आता आपल्याला आपल्या या ठिकाणी केस किती जातील, तर आता या ठिकाणी बघा साईडला इकडे विरळ आहे दोन्ही साईडला. जर अशा वेळेस आपल्याकडं अशी हेअरकट करायची असेल तर तुम्हाला सांगते आपल्याला ह्या लेवलमध्ये हेअरकट करावी लागणार आहे. तर त्यावेळेस काय करायचं, आपल्याला ते इथून कट करायचं आहे, तर याचा अंदाज घ्यायचा तर अर्धा इंच. सर्वप्रथम तुम्ही नवीन असाल तर जरी तुम्हाला तुम्हाला तुम्ही दुसऱ्यांचे हेअरकट करणार असाल तर त्यांना विचारून घ्यायचं तुम्हाला हेअरकट किती करायचं आहे. जर त्यांनी तुम्हाला सांगितले की एवढे कट माझे हेअरकट एवढे कट करा, तर तेवढे कट न करता त्याच्या खालीच थोडेसे घ्यायचे, अर्धा इंच खाली घ्यायचे. कारण कारण परत त्यांनी म्हणले आमचं खालीवर झालं, थोडंसं नवीन शिकताना होत असतं. जर तसं झालं तर परत लेवलमध्ये करण्यासाठी थोडं अर्धा इंच खाली घ्यायचं. जेवढे सांगितले तेवढे कधीही हेअरकट करायचे नाही, नवीन असू जुनं असू, पण हे आपण ही टिप लक्षात ठेवा. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला जर परत चेकिंग केल्यानंतर खालीवर वाटलं तर मग त्यांनी सांगितल्यापेक्षा कमी हेअर कटिंग व्हायला नको. आता आपण ह्या ठिकाणी साईडचा अंदाज घ्यायचा आणि त्यानुसार आपल्याला ह्या ठिकाणी, आता या ठिकाणी बघा आपण आता मध्यावरती हे दोन बोट आहेत, ह्या दोन बोटांमध्ये आपली ही पकड आली पाहिजे, ही कैची आपली तयार झाली पाहिजे हे लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला कट, आता हा कट मी इकडून कारण की तुम्हाला दिसणार नाही तर त्यामुळे मी असा कट करते, तसं तर हे असा कट करायचा असतो या पद्धतीने करा. पण मी जर ह्या पद्धतीने कट केला, मागे एक मी स्ट्रेट कट दाखवलेला आहे त्यावेळेस तो कॅमेरामध्ये माझ्या हाताने तो दिसला नाही, त्यामुळे मी आज पण तुम्ही करताना असा करा, आलं लक्षात. आणि मी आत्ता ह्या ठिकाणी या पद्धतीने करून दाखवते, आलं लक्षात. आता आपल्याला काय करायचं आहे, याचे दोन भाग करायचे, त्याच्यानंतर आपल्याला थोडेसे इकडले कट घ्यायचे आणि त्यानंतर परत आता आपल्याला ही आपली कैची जी आहे सरळ लेवलमध्ये आली पाहिजे, आपला हा हात जे दोन बोट आहेत ते सरळ असले पाहिजे आणि बरोबर त्या लेवलने आपल्याला हे कटिंग करायचे.
आता आपल्याला पुढचे घ्यायचे. पुढचे घेण्यासाठी बघा, आता ह्याची केसांची जाडी तुमच्या किती आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त हातामध्ये पकडमध्ये केस घेतले पाहिजे, याची काळजी घ्यायची. तर असं पूर्ण चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला हे केस असे चेक करायचे असते की एका लेवलमध्ये आलेत की नाही. असे दोन्ही लेवलमध्ये आले पाहिजे. मग तुम्ही कुठल्याही साईडनी पकडा, हे बघा असे पकडून बघायचे, असे पकडायचे आणि अशी चेकिंग करायची. आणि आपली ही अशा पद्धतीने स्ट्रेट कट घरच्या घरी कसा केला पाहिजे ते तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगितली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणखीन तुम्हाला असेच मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे हेअर कटिंगचे. तर तुम्ही ह्या मी पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत ह्या कटिंगची तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा नवीन हेअर कट शिकण्यासाठी. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.